नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे या चॅनलवर स्वागत करते. आपण ऐकत आहोत निरोप्या या कथेचा दुसरा भाग. लेखक आहेत सुरेश कुलकर्णी आणि सादर करते ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. दमानं घ्या मालक. पण दाराबाहेर उभा असलेल्या त्या निरोप्याने त्यांना लगेच सावरले. पंतांनी त्यांच्या हातात आपला हात दिला. त्याच्या भक्कम आधाराने ते चटकन सावरले. त्याचा तो स्पर्श आश्वासक, संरक्षक होता. हा सोबत आहे तोपर्यंत घाबरण्याचे कारण नाही. त्याच्या सानिध्यात आपण पूर्ण सुरक्षित आहोत ही भावना पंतांच्या मनात घर करून गेली. चल, कसे जायचे? मी पंढरीला जीप घेऊन बोलवतो, मग जाऊ आपण बसून त्यात. नका मालक, मी चाकर माणूस, तुमच्या संग नाही बसता येत आम्हाला. तुम्हासनं घोडं धाडले आमच्या मालकांनी. चारी पायाच्या खुराभोवती आणि भरदाळ आयालीला पांढरे शुभ्र रेशमी केस असलेला, उभ्या पांढऱ्या कानाचा तो खांद्या इतका उंच कृष्णवर्णाचा सावकाश पावले टाकत येऊन पंतांच्या जवळ उभा राहिला. उंची खोगीर पाठीवर घेतलेलं ते उमदं जनावर अनोख्या तेजाने झळाळत होतं. असा उमदा घोडा आपल्या पागेत असायलाच हवा. आता भेटल्यानंतर याच्या मालकाकडून हा पंचकल्याणी अश्व विकत घेऊन टाकतो, पंतांनी मनात ठरवून टाकले. झटक्यात रकेबीत पाय टाकून पंतांनी घोड्याच्या पाठीवर मांड ठेवली. कोणत्या बाजूला जायचं आपल्याला? पंतांनी त्या निरोप्याला विचारलं. विरोबाच्या माळाकडं. पंतांनी माळाकडे घोडा वळवला. टाच मारली. तशी घोड्याने चाल धरली. मागून तो निरोप्या धावत होता. पंतांनी लगाम खेचून घोडा थांबवला. अरे, असा किती वेळ घोड्यामागे धावणार? बस माझ्या मागे. नका नका, निरोप्याने ठाम नकार दिला. मग या घोड्याचा काय उपयोग? रस्ता तुला ठाऊक, तू मागं आणि मी घोड्यावर पुढं, असं कसं जमेल? माझी नका फिकीर करू, म्या हाय तुमच्या संगच. आणि ह्या घोड्याला रस्ता ठाव हाय. लगाम द्या मोकळा सोडून, तो नेईल तुम्हासनी मुक्कामी. हे खरंच अजब होतं. पण पंतांना यात काही विशेष वाटलं नाही. जनावरांना असे ज्ञान उपजतच असते. त्यांनी लगाम सैल सोडला. घोड्याच्या पाठीवर दोन्ही हातांनी पायाने टाच मारली. घोड्याला इशारा समजला. तो दौडत निघाला विरोबाच्या माळाकडे. त्या माळावर विरोबाचे छोटेसे मंदिर होते आणि तो माळ गावच्या दक्षिणेस होता. त्या घोड्याने आता बराच वेग घेतला होता. विरोबाचा माळ मागे पडला होता. पंतांना तो निरोप्या जवळ पास दिसत नव्हता. त्या वेगवान घोड्यावर बसून मागे पाहता येत नव्हते. इतक्या वेगातल्या घोड्याचा लगाम सावकाश खेचायचा असतो. पण ठीक आहे, घोडा लयीत आणि न बुजता दौडत आहे म्हणजे तो योग्य मार्गावर आहे. समोर कातर डोंगर रांग दिसत होती. पंतांनी सहज जमिनीकडे पाहिलं. पंढरी जीप चालवताना जसा गाडीखालचा रस्ता पळतो त्यापेक्षा जास्त गतीने जमीन मागे पडत होती.
घोड्याचा वेग जास्त वाढतच होता. कातर घोड्याच्या आडव्या रांगेतून आपण केव्हा आणि कसे बाहेर पडलो हे पंतांना समजलंच नाही. आता हिरवेगार मैदान लागले होते. समोर मैदानाच्या कडेला निळे आकाश होते. क्षितिज. घोडा दौडत होता तसे दूर जायला हवे होते, पण ते एका जागी स्थिर होते आणि क्षणाक्षणाला जवळ येत होते. पंतांचा धीर सुटू लागला. काहीतरी विचित्र घडत आहे. जगातला कोणताच प्राणी या घोड्याच्या गतीने धावू शकणार नाही याची त्यांना खात्री पटू लागली. त्यांनी समोर पाहिले. जमिनीचा हिरवा पट्टा संपत आला होता. त्यासमोरचे अथांग सागर आकाश स्पष्ट दिसत होते. पंतांनी मागचा पुढचा विचार न करता घोड्याचा लगाम पूर्ण शक्तीनिशी लावून खेचला. त्या निळाईच्या घोड्यासकट जाणे म्हणजे खूप उंचावरून जमिनीवर कोसळण्यासारखे होते. पण भलतेच झाले. खेचलेला लगाम घोड्याच्या तोंडातून तुटून पंतांच्या हाती आला. घोड्याच्या गतीस तसूभरही फरक पडला नव्हता. लगाम नसल्याने पंतांनी घोड्याच्या मानेला दोन्ही हातांनी पकडले आणि गच्च डोळे मिटून घेतले. काय होईल ते होईल या निर्धाराने. आणि तसेही त्यांच्या हाती आता काहीच उरले नव्हते. शेवटी तो अश्व एकदाचा थांबला. पंतांनी डोळे किलकिले करून पाहिले. आसपासचा परिसर रम्य होता. एखाद्या राज्याच्या उद्यानासारखा. फुलझाडांनी बहरलेला. समोर एक भव्य पांढरा प्रासाद उभा होता. राजवाडा नसला तरी एक गर्भ श्रीमंत माणसाची हवेली नक्कीच होती. पंतांनी त्या वास्तूच्या प्रवेशद्वाराजवळ असलेली घंटा वाजवली. ते विशाल दार आवाज न करता उघडले आणि उघडणारा होता निरोप्या. तू माझ्या आधी कसा आलास? आश्चर्याचा धक्का ओसरल्यावर पंतांनी विचारले. तो फक्त गूढ हसला. या, आपले स्वागत आहे विष्णुपंत. हेच आपले नाव ना? विचारणारी धवल वस्त्रातील वृद्ध व्यक्ती होती. रेशमी धोतर, खांद्यावर उपरणे, डोक्यावर विपुल पांढरे मुलायम केस मागे फिरवलेले, तेजस्वी चेहरा आणि चमकदार डोळे होते. हाती एक सुवर्ण दंड होता. त्याच्या अधिकाराचे प्रतीक होते. हो, पण आपण कोण? आणि काय काम आहे माझ्याकडे? पंतांनी आसपास नजर फिरवली. या विशाल हॉलमध्ये फक्त दोनच आसने होती. एक ज्यावर एक वृद्ध व्यक्ती बसलेली होती, जे एखाद्या सिंहासनासारखे, परंतु पांढऱ्या रंगाचे आणि थोड्याशा उंचावर होते. म्हणजे चार पायऱ्या वर बहुधा. संगमरवरी असावे. आणि दुसरे आसन शिसवी लाकडाचे होते. हे मात्र रिक्त होते. या दोन आसनांखेरीज या भवनात इतर कोणतीही वस्तू नव्हती. कडेला फक्त पांढऱ्या भिंती. आपण माझे पाहुणे आहात तेव्हा आसनस्थ व्हा, म्हणजे वार्तालाप करणे सोयीचे होईल. तो म्हातारा लाकडी आसनाकडे निर्देश करत म्हणाला. पंत त्या लाकडी आसनावर बसले. आधी मी माझी आणि या भवनाची ओळख करून देतो. हे मुक्तिभवन द्वार आहे.
आणि मी या भवनाचा सध्याचा स्वामी. माझ्याबद्दल खूप दंतकथा आहेत. कोणी मला काळ म्हणतो, कोणी यम म्हणतो, कोणी मृत्यू म्हणतो. पण हे एक पद आहे. आता आपणास निरोप पाठवून बोलावून घेण्याचे प्रश्न कारण आपण सजीव राहण्याचा कालावधी संपला होता. हा म्हातारा काय बरळतोय? हा स्वतःस यमदेव म्हणवतोय आणि सजीव राहण्याचा कालावधी संपला म्हणजे काय? तुम्ही काय बोलत आहात मला समजत नाही. मला माझ्या वाड्यावर परत जायचे आहे. तुम्ही कोणीही असा, मी परतणार. पंत तावातावाने म्हणाले. कोठे जाणार? परतीचे मार्ग बंद झालेत. मला वाटले होते एव्हाना आपणास कल्पना आली असेल. असो, मी ती तुम्हाला जाणीव करून देतो. आपल्या समोरच्या भिंतीवर पहा, तेथे तुमचा भूतकाळ दिसेल. पंतांनी समोर पाहिले. तेथे त्यांचा वाडा दिसत होता. ते जणू वाड्याच्या माळवादावर उभे होते. अंगणात गावकऱ्यांची गर्दी दाटली होती. तरी सर्वत्र विचित्र शांतता होती. मालक सकाळा बंगईवर बसले होते अन मी अन तुका बोलून निघालो. कायतर निरोप्या निरोप्या म्हणत होते. मग बंगईवरनं उठून वाड्यात निघाले. मग काय झालं ठाव नाय. एकाएकी माघारी फिरले. उपरणं घेतलं अन बाहेर निघाले. सांच्याला वाड्यावर मुक्कामाला येतो म्हणले अन लगबगीने दिंडी दरवाजाच्या बाहेर पडताना घेरी आली जणू, तिथंच पडले. म्या धावलो. डाक्टर आल्यात. काळीज बंद झाल्यानं गेलं. असं काय तर सांगत होते. हनम्या कोणाला तरी हलक्या आवाजात सांगत होता. पंतांना परिस्थितीची स्पष्ट जाणीव झाली. म्हणजे मला फसवून तुम्ही मारून टाकलंय? ते गरजले. नाही, मुळीच नाही. तुमच्या परवानगीनेच इथे आणलंय. आणि नाही तरी तुम्हाला आमच्यासारख्या मृत माणसांच्या परवानगीची गरज काय? अधिकार आहे, शक्ती आहेत तुमच्याकडे. कुणाचीही केव्हाही कसाही तुम्ही मुडदा पाडू शकता. मित्र, असे वैतागून जमणार नाही. मृत्यूपूर्वी आम्ही प्रत्येकाला देहातून विलग करण्याची संमती मागत असतोच. हे सत्य सांगायला कोणी जिवंत नसतं, म्हणून ते तुम्हास माहिती नाही. असो, हा प्रश्न गौणच आहे. मग खरा प्रश्न काय आहे? तेच तर सांगणार आहे. आत्ता येथे एक सोहळा होणार आहे. तो तुम्ही पाहिलात तर पुढे काय हे तुम्हास कळणार आहे. तुम्हास आमच्या दूताने येथे आमच्या परवानगीने, तुमच्या परवानगीने आणले आहे. तसेच तुम्हास एक जीव आणावयाचा आहे, तरच पुढील प्रवास करता येईल, माझ्यासारखा. मी आता हा सोहळा सुरू करत आहे. आपल्या आदरणीय दूतास मी माझ्यासमवेत बोलवतो. तो काळा निरोप्या चार पायऱ्या चढून त्या पांढऱ्या केसाच्या म्हाताऱ्याजवळ गेला. म्हातारा आसन सोडून उभा राहिला. त्याने आपल्या हातातील तो दंड सन्मानपूर्वक त्या निरोप्याच्या हाती दिला. त्याने तो प्रथम माथ्याशी लावून उजव्या हातात धरला. म्हाताऱ्याने आदरपूर्वक त्या निरोप्याला आसनावर बसवले. तोही ऐटीत बसला. म्हाताऱ्याने अत्यंत नम्रपणाने दोन्ही हात जोडून आसनस्थ निरोप्याच्या निरोप्याला नमस्कार केला. या क्षणापासून आपणास या आसनाचे सर्व अधिकार आणि शक्ती मी प्रदान करतो, म्हातारा म्हणाला आणि त्याने आपले दोन्ही हाताचे तळवे त्या आसनस्थ निरोप्याच्या मस्तकावर ठेवले. तसे त्या निरोप्याचे रूपच पालटले. अंगावर भरजरी रेशीम धोतर, खांद्यावर उपरणे आणि मस्तकावर धवल केश समभार मानेवर रुळणारा आला आणि तो राजबिंडा दिसू लागला. देवा, आता माझे कार्य झाले. माझ्या जागी आता आपण दायित्व सांभाळावे आणि मला पुढील प्रवासाची परवानगी द्यावी, त्या म्हाताऱ्याने आसनस्थ नव्या शासकाला विनंती केली. अहो जरा थांबा. हे नक्की काय होतंय मला कळले नाही आणि त्यात काय माझे काम आहे? पंतांना साधारण कल्पना आली होती, तरीही त्यांनी विचारलेच. काही नाही. जेव्हा तुम्ही या आसनावर सांगितलेला जीव यमदूत बनून या मुक्तीचारी द्वारापर्यंत आणाल तेव्हा ते सत्ताधीश तुम्हास या आसनावर बसवतील आणि आज मी जसा पुढील गमनासाठी सज्ज आहे तसे आत्ता आसनस्थ आहेत ते सज्ज होतील आणि तुम्ही त्यांच्या जागी यमराज म्हणून बसलेला असाल. या राज्यात यमदूत आणि यमराज हे स्थायी सेवक नसतात. येणाऱ्या जीवांना ही जबाबदारी पार पाडूनच पुढील गतीसाठी जावे लागते. म्हणजे जन्म-मृत्यूच्या फेऱ्यातून माणूस सुरळीत चालू राहतो. प्रस्थानाची परवानगी हे सिंहासन प्रदान करते. त्या आसनावरून हातातील दंड उंचावून घोषणा झाली. म्हाताऱ्याने दोन्ही हात उंच केले आणि क्षणात ते वातावरणात विरून गेले. सकाळी साधारण 11ची वेळ. शालिनी मॅडम खूप बिझी होत्या. नुकतीच बोर्ड ऑफ डिरेक्टरची मीटिंग सुरू झाली. पॉमिला मॅडमची पर्सनल सेक्रेटरी त्या मध्यमवयीन गृहस्थाकडे टक लावून पाहत होती. पन्नाशीच्या आसपास त्यांचं वय असावं. ब्रँडेड जीन्स आणि व्हाईट शर्ट, त्यावर वेल टेलर्ड कोट म्हटलं तर फॉर्मल म्हटलं तर नाही. त्याने ट्रिम केलेली दाढी राखली होती. एकंदर भारदस्त असामी होती. त्याला शालिनी मॅडमला पर्सनल भेट हवी होती आणि त्याच्याकडे अपॉइंटमेंट नव्हती. तो सकाळी 9:30लाच येऊन बसला होता. शालिनी मॅडम दुपारी 12च्या दरम्यान फ्री होणार होत्या आणि त्यानंतर त्यांना लंचच्या आधी काही मिनिटे त्यांना भेटायला मिळणार होते. त्यात या त्याला भेटणार होत्या. काय काम आहे माझ्याकडे सांगा, मी निरोप देईन त्यांना. या पॉमिलेच्या प्रस्तावाला त्याने नकार दिला होता. तेव्हापासून तो समोरच्या सोफ्यावर बसून एकटक मीटिंग हॉलच्या दाराकडे पाहत होता. जणू काही ती उघडण्याची वाटच पाहत होता. मीटिंग संपली. शालिनी मॅडम आपल्या केबिनमध्ये गेल्या. त्यांनी पॉमिलाला इंटरकॉमवर त्या माणसाला आत पाठवण्यास सांगितले. तो केबिनमध्ये आला. मॅडम, मी विष्णू, एक विशेष दूत. आपणासाठी एक महत्त्वाचा निरोप घेऊन आलोय. आमच्या बॉसनी आपणास आग्रहाची विनंती केली आहे की आपण माझ्या सेवेत त्यांच्या भेटीस यावे. मी आपल्यासाठी कार घेऊन आलोय, तेव्हा येणार ना? तो उत्तरासाठी कानात जीव आणून वाट पाहत राहिला. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.